अक्काचं लग्न. मला एक थोरली बहीण होती. अक्का ती आईसारखीच कामसू सोशीक होती. ती तेरा वर्षाची झाली आणि तिच्या लग्नाच्या हालचाली सुरू झाल्या. पण तिला मंगळ होता. शिवाय हुंडा कुठून देणार? कारण आमचं घर म्हणजे बडा घर पोकळवासा. त्यामुळे लग्न जमेना. अखेर जमलं. नवऱ्या मुलाच्या घरी रत्नागिरीला लग्न व्हायचं ठरलं. पण पालगड ते रत्नागिरी हा प्रवास त्यावेळी मोठा अवघड. बैलगाडीनं दापोली, हर्णे, तिथून बोटीनं रत्नागिरी. त्यातही बोट रात्रीची. आमचे नातेवाईक व गडी मंडळी असे पन्नास पंच्याहत्तर जण बैलगाडीनं निघालो आणि रात्री हर्णेला पोहोचलो. त्यावेळी हर्णेला धक्का नव्हता. त्यामुळे बोट खोल पाण्यात दूर समुद्रात थांबे. तिथपर्यंत होड्यांनी जायचं. आम्ही दोन होड्या केल्या. एकीत बायका मुलं, दुसरीत पुरुष माणसं. तो प्रवास रात्रीचा. पण मला मजा वाटत होती. किनारा व बोटीवरचे दिवे चमकत होते. मधूनच समुद्राच्या खाऱ्या पाण्याचे तुषार अंगावर उडत होते. त्यावेळी मी सहा सात वर्षाचा असेन. आईच्या मांडीवर माझा धाकटा ताना भाऊ होता. समोर माझी आत्या बसली होती. तिचाही ताना मुलगा होता. पण ती आजारी असल्यानं ती मुलाला अंगावर पाजू शकत नव्हती. त्याला भूक लागली. तो रडू लागला. त्याला थांबवा असं लोक म्हणू लागले. काय करावं ते काही कळेना. ती वरमली. ते पाहून माझ्या आईनं भावाला माझ्याकडं दिलं आणि स्वतः आत्याच्या मुलाला मांडीवर घेऊन पाजलं. दुसऱ्याच्या मुलाला पाजणारी आई पाहून मला आश्चर्य वाटलं. तसं मी आईला म्हणालोही. तेव्हा आई म्हणाली, श्याम, दुसरा अडचणीत असला की आपल्याजवळ असेल ते त्याला द्यावं. आईच्या या वाक्यानं मी एक धडा शिकलो.